अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज रोड सेफ्टी व्हिजन व्हेकल अकोल्यात दाखल झाले असून अपघात बचाव व जनजागृतीचे कार्य यामुळे सुलभ होणार आहे. जिल्हाधिकारी AjitKumbhar यांनी वाहनास हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. अपघातमुक्तअकोला जिल्ह्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. अत्याधुनिक यंत्रांनी सज्ज रोड सेफ्टी व्हिजन व्हेकल अकोल्यात दाखल झाले असून जिल्हाधिकारी AjitKumbhar यांच्या हस्ते या वाहनाचा शुभारंभ करण्यात आला. या वाहनात सर्व्हेलन्स कॅमेरे, search light, public address system, WiFi सेवा, वाहन ओढून नेण्याची क्षमता आणि अडकलेल्या व्यक्तीस बाहेर काढण्यासाठी आवश्यक कटर अशा विविध सुविधा आहेत. यामुळे केवळ अपघातांमध्ये मदत कार्य सुलभ होणार नाही, तर लोकांमध्ये वाहतुकीबाबत जनजागृतीही प्रभावीपणे करता येणार आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सुमारे तेहतीस लाख रुपये खर्च करून हे वाहन उभारण्यात आले असून जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कुंभार यांनी सांगितले की अपघात टाळण्यासाठी वाहन शिस्तीबाबत लोकांमध्ये सजगता निर्माण करणे गरजेचे आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार यांनी यावेळी सांगितले की ग्रामीण भागातील वाहतूक आणि चुकीच्या दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी हे वाहन महत्त्वाचे ठरेल.
अ, निश्चितच हे वाहन या जिल्ह्यासाठी उपयुक्त ठरेल आणि याची उपयुक्तता इथपर्यंत न्यायची आहे की अपघाताचं प्रमाण शून्यावर आणायचं आहे. आताच माननीय जिल्हाधिकारी पा अकोला यांनी जे मनोदय व्यक्त केलं, त्यामधून त्यांची संकल्पना अशी आहे की अपघात हे मुळात व्हायलाच नकोत. त्याकरता लोकांना प्रशिक्षित करणं हा सुद्धा याचा एक अ, वाहनाचा एक मोठा भाग आहे. त्या दृष्टीनं आम्ही अ, प्रत्येक ठिकाणचे लोकांना ट्रेनिंग देऊन त्याच्यामध्ये लोकांचा ट्रान्सफॉर्मेशन, रेस्क्यू आणि एज्युकेशनमध्ये सहभाग घेऊ. त्याकरता हे वाहन निश्चितच आम्हाला हेल्पफुल होईल आणि याकरता मी जिल्हा नियोजन समिती, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद.